नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, अंमलबजावणी नाही, अंगणवाडी सेविका पुन्हा आझाद मैदानावर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, अंमलबजावणी नाही, अंगणवाडी सेविका पुन्हा एकदा आझाद मैदानावर असणार आहेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, अंमलबजावणी नाही, अंगणवाडी सेविका पुन्हा आझाद मैदानावर. बघा, वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांनी उद्यापासून बेमुदत उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. 25 सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. उद्या सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर समितीमधील 7 घटक संघटनांचे 25 नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार असल्याची माहिती आहे. बघा, एकूणच 25 सप्टेंबर रोजी हा जो जेल भरो आंदोलन आहे तो जेल भरो आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि सकाळी 10 वाजता म्हणजे उद्या आझाद मैदानावरती समितीमधील जे 7 घटक आहेत, 7 घटक संघटनांचे 25 नेते जे आहेत ते नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार आहेत. बघा, नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज 150 अंगणवाडी कर्मचारी 24 तासाच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. 25 सप्टेंबरला राज्यातील अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदान येथे कर्मचारी जेल भरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. बघा, येत्या 25 तारखेला म्हणजे 25 सप्टेंबरला राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातील ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडी बंद ठेवून आझाद मैदानावर कर्मचाऱ्यांनी जेल भरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. बघा, पुढे राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना 3000, मदतनीसांना 2000 वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बालकल्याण विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यताही दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य Anganwadi karmchari kruti samiti उपोषणाला बसणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो निर्णय आहे वेतनवाढीचा, एकूणच या वेतनवाढीचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला या ठिकाणी वित्त विभागाने मान्यता दिली होती. मात्र त्याची जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी न झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला या ठिकाणी बसणार आहेत. बघा, गिरणी कामगार देखील आंदोलन करणार. गिरणी कामगार घरांसाठी 26 सप्टेंबरपासून मुंबईत आंदोलन करणार आहेत. 26 सप्टेंबरपासून गिरणी कामगार संघर्ष समितीकडून भारत माता लालबाग येथे धरणे व निदर्शने केली जाणार आहेत.
तर 2 ऑक्टोबर रोजी गिरणगावात लॉंग मार्च काढण्यात येणार आहे. मफतलाल मिलसमोर खटाव मिलची जमीन मिळावी, मफतलाल गिरणी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सुरू करावी, घरासाठी जमीन मिळावी म्हणून मॅरेथॉन टावरसमोर निदर्शने करण्यात येणार आहेत. बघा, एकूणच गिरणी कामगारांचा देखील या ठिकाणी आंदोलन होणार आहे. एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने हा जो संप आहे, हा जो आंदोलन आहे, तो आंदोलन या ठिकाणी सुरुवात होणार आहे. एकूणच आपल्या कृती समिती देखील या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. या नेत्यांना म्हणजेच 25 जे नेते आहेत ते नेते या ठिकाणी बेमुदत उपोषणात सहभागी होणार आहेत आणि या नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज 150 अंगणवाडी ज्या कर्मचारी आहेत ते कर्मचारी 24 तासाच्या या साखळी उपोषणाला बसणार आहेत. एकूणच 25 सप्टेंबरला संपूर्ण राज्यभरात अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदानावर येथे म्हणजे आझाद मैदानावर जेल भरो आंदोलनात संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी कर्मचारी सहभागी होणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे जे शिंदे सरकार आहे, शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, अंमलबजावणी नाही. अंगणवाडी सेविका पुन्हा आझाद मैदानावर म्हणजे पुन्हा बेमुदत उपोषणाला सुरुवात होणार आहे व सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.